बदल करतोय, घेऊन जातोय रोहातील आणि किल्ल्यातील एक सुमधुर आवाज किशोरजी कोकरे सरांकडे. तर या सामन्याचा player of the match Nayan, तर आपण या ठिकाणी यायचं आहे, ज्याच्या बॅटमधून आपण पाहिल्या सव्वीस धावेची या ठिकाणी मॅच विनिंग पारी खेळला गेला नयन, आपण या ठिकाणी यायचं आहे. तर मी विनंती करतोय भारतीय जनता पार्टी सरचिटणीस दक्षिण रायगड सन्माननीय ॲडव्होकेट महेश मोहिते साहेबांना विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते भरपूर बक्षीस आहे सर. खऱ्या अर्थाने आपण पहा, उन्हापासून संरक्षण कॅप आहे, डोळ्यांचं संरक्षण करणे सनग्लासेस आहेत, तदनंतर मॅन ऑफ the match म्हणून ट्रॉफीज आहेत आणि आपलं शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी देखील फ्रुट्स आहेत, तदनंतर एनर्जी ड्रिंक आहे. म्हणजे भरपूर बक्षीस खऱ्या अर्थाने या चषकाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपल्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा खऱ्या अर्थाने चांगली घडवण्याचं श्रेय लाभलंय जय बजरंग क्रिकेट संघ वळकेला आणि खऱ्या त्याला या ठिकाणी साथ मात्र दिले ग्रामस्थ असतील, महिला मंडळ असेल, यांचे विशेष या ठिकाणी सहकार्य लाभलंय. तर वेल डन नयन, चांगला खेळ या ठिकाणी पाहायला मिळाला आणि दुसरा संघ आपल्याला सापडला या स्पर्धेमध्ये बक्षीस पात्र ठरणारा स्वराज्य गडबल हा संघ मात्र बक्षीस पात्र ठरलाय. तर पुढची जगजोजहद पाहतोय मैदानाच्या आतमध्ये जय बजरंग ब आणि त्यांच्या विरोधामध्ये मरियाई तळेकर, म्हणजे एकाच गावातील संघ आहेत, मात्र खऱ्या अर्थाने जगदोजहद चालू आहे, मात्र जिंकल तो फक्त म्हणजे फक्त cricket. हा cricket चा कुरुक्षेत्र चालू आहे. ही लढत फक्त मैत्रीपूर्व लढत आपल्याला पाहायला मिळते किशोर सर. आज गावाच्या गावात एका गावातील दोन संघ आहेत, मात्र मैत्रीपूर्व नक्कीच लढत आपल्याला पाहायला मिळतोय.
येस, डेफिनेटली मैदानाच्या आतमध्ये दोन गाव आणि एक गाव आणि दोन संघ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. आता एकामेकाचा विरोधामध्ये खेळत असताना पाहायला मिळाले. इथे फटका फसला, क्षेत्ररक्षक स्वतः गोलंदाज जाऊन बॉल टिपलाय झेल, संपला बॅट्समन विजयचा खेळ, उमेशचा खेळ. पहिला बॉलवरती षटकार आला उमेशचा बॅटमन, अगदी पुढचाच बॉलवरती तेजस काटकरनं मैदानाचा बाहेर उमेशला पाठवलंय. मोठी विकेट मिळते उमेशला आजच्या संपूर्ण दिवसामध्ये प्रभावित करणारा खेळ खेळला. आता तो मात्र मैदानाचा बाहेर पडत असताना आपल्याला पाहायला मिळाला.
आजच्या दिवसामध्ये एकंदरीत विचार केला तर उमेशने सहासष्ट धावा केल्या. त्याही वेळेला सेम रिझल्ट पाहायला मिळाला. बॅट्समन आले आणि आता स्वप्नीलला सुद्धा मागे परतावं लागते. आणखीन एक धक्का टीम जय बजरंग तळेकर बी या संघाला. बॅटर आउट. स्लॉट मध्ये हा चेंडू होता, लॉफ्ट करत असताना फटका इथे फसला गेला आणि बॅटर आउट होत असताना आपल्याला पाहायला मिळाले. चला स्पीडअप घ्या, जास्तीचा वेळ खर्च करायचा नाहीये. विनंती असेल टीम जय बजरंग तळेकर आणि त्याच वेळेला मरियाई तळेकर या दोन संघाला. आज एकाच गावातील दोन संघ आपल्याला पाहायला मिळाले. आज एक संघ बजरंगाचा आशीर्वाद घेऊन आलाय तर एक संघ मरियाईचा आशीर्वाद घेऊन येत असताना मैदानाच्या आतमध्ये लढत असताना या महत्वपूर्ण मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळाला. जो संघ इथून जिंकेल तो थेट सुपर थ्री मध्ये दाखवत असताना आपल्याला पाहायला मिळेल. सुपर थ्रीचं तिकीट कापलंय केपी ग्रुप खैरा आणि त्याच वेळेला टीम स्वराज इलेव्हन गडबड आणि असा या दिवसातील ही महत्वपूर्ण लढत मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. तळेकर विरोधामध्ये तळेकर हे घमासान युद्ध मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळालंय. आपण पाहतोय जय बजरंग वळके आयोजित भाजपा चषक दोन हजार पंचवीस ही स्पर्धा आपल्या भेटीला आली आहे आणि ही स्पर्धा अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये असताना आपल्याला पाहायला मिळाली आहे. आजचा फायनल डे आणि महत्वपूर्ण लढत मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली आहे. प्रचंड वेग या बॉलवरती पाहायला मिळाला. तेजस काटकरचा हा क्लास मैदानाच्या आतमध्ये आपण पहिला पहिला बॉलवरती षटकार आणि त्यानंतर केलेलं मैदानाच्या आतमध्ये कमबॅक खूप सारं महत्वाचं मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळालंय. या डॉट बॉलच्या मदतीनं धावफलक थांबले. धावफलकावरती धाव आपल्याला पाहायला मिळाल्या. सहा या अंकावरती दोन गडाचा मोबदल्यामध्ये जगदोसयत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतीये. आणखीन एक मिस टाइम स्ट्रोक फटका खेळत असताना फसले गेले बॅट्समन अजय आले आणि अजय परत सुद्धा निघाले. टक्के बसता टीम जय बजरंग तळेकर या संघाला. यावेळेस खोलवर टप्पाचा बॉल हलक्या हाताने स्टिअर केला गेला, जिथे क्षेत्ररक्षक प्रचंड वेगानं बॉलवरती आले त्या सावाख्याचा बाहेर चेंडू राहिला. तदनंतर सरपंचांचं बॅकअप आपल्याला पाहायला मिळालं. धावफलकावरती दोन धावा. त्यावेळेला एक अपुरी धावेचा इशारा अंबासरांच्या माध्यमातून येत असताना आपल्याला पाहायला मिळाला. अवघी एक धाव ही आता खऱ्या अर्थानं स्कोर कार्ड वरती ऍड केली जाईल एका धावेच्या मदतीनं. षटक क्रमांक पहिला इथे संपुष्टात येईल. पहिला सहा बॉलचा खेळ संपेल. सहा बॉलच्या समाप्तीनंतर यस वन शॉट घेतलेल्या सात धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतील. पहिला षटक संपलाय, सात धावा धावफलकावरती आला जय बजरंग तळेकर या संघाचा.
तर मी विनंती करतोय केबी वाईस खैरा संघाचा कर्णधार आणि स्वराज्य गडबड संघाचा कर्णधार आपण या ठिकाणी यायचं आहे. फक्त कर्णधार आपण या ठिकाणी यायचं आहे.
जास्त वेळ घेऊ नका प्लीज, मी विनंती करतोय केबॉईज खैरा संघाचा कर्णधार तुरंत आपण या ठिकाणी यायचं आहे. त्याचप्रमाणे स्वराज्य गडबड संघाचा कर्णधार.
मैदानाच्या आतमध्ये पहिला सहा बॉलचा खेळ संपला. पहिला सहा बॉलमध्ये तेजस काटकरनं अवघ्या अवघ्या धावा खर्च केल्या. सात तीन गाड्यांचा मोबदल्यामध्ये सात धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्या. षटक क्रमांक दोन हाताळण्यासाठी बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज टीम मरीआई तळेकर संघाच्या माध्यमातून सरपंच विजय घाणेकर बॉलिंग ट्रॅकवरती असताना आपल्याला पाहायला मिळतील. अप्रतिम स्ट्रोक खेळला बॅट्समन सूरजचा बॅटमन त्याचा क्लास दाखवणारा हा क्लासिकल चौकार बॅटमन चौकार असताना आपल्याला पाहायला मिळाला. पहिल्या षटकामध्ये नॉनस्ट्रायकर एंडवरती जसा पाण्यातून मासा काढावा आणि तडफडावा असा तडफडत असताना सूरजला आपण पाहिलं, पण तो ज्या क्षणाला स्ट्राईक मिळाली आहे आणि त्याचा बॅटमध्ये धावा येऊ लागल्यात. पहिल्याच बॉलवर चौकार त्याचा बॅटमध्ये असताना आपल्याला पाहायला मिळाला आहे. धावफलक फ्लाय झाले, धावफलकावरती धावा अकरा या अंकावरती सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. यावेळेला you miss I will be definitely furniture destroy. आणखी एक धक्का संगणक आणि त्याच वेळेला स्वराज्य इलेव्हन गडबल या संघाच्या कर्णधाराला विनंती करतो की आपण ड्रॉ साठी या. सेमीफायनल साठी आणि फायनल साठी कोणता संघ खेळत असताना आपल्याला पाहायला मिळेल आणि त्या अनुषंगाने आपण ड्रॉ करणार आहोत, त्या कारणाने आपण यायचं आहे. केबी ग्रुप खैरा आणि त्याच वेळेला स्वराज्य इलेव्हन गडबल या संघाचं मी लक्ष बघतोय. महत्वाचं बॅटर सूरजाच्या बॅटमध्ये चौकार आला, अगदी त्याचा पुढच्याच बॉलवरती दांडा उद्ध्वस्त केला गेला. चार दिवस सासूचे तर चार दिवस सुनेचे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाले. बारी बारी सबकी बारी. पहिला बॉलवरती बारी होती सूरजची, आता बारी पाहायला मिळाली सरपंचाची. विजय घाणेकरनं मैदानाच्या आतमध्ये विकेट प्राप्त केले. अकरा धावा धाव फलकावरती चौथा धक्का बसलाय टीम तळेकर या संघाला. यावेळेला बॅकफुटला आले, पंच केला, लॉफ्ट करत असताना फटका इथे मिस टाइम आहे. बॅक टू बॅकचा हा दुसरा धक्का टीम जय बजरंग तळेकर संघाला. Batter out.
नवीन बॅटरला बॅकफुटला आले, गली रिजन मध्ये स्टिअर करत असताना क्षेत्ररक्षक प्रचंड वेगाने इनफिल्ड मध्ये इन ऍक्शन मध्ये आपल्याला पाहायला मिळाले. एका सिंगलच्या मदतीने स्कोरकार्ड पुढे सरसावेल. स्कोरकार्ड वरती धावा पाहायला मिळतील बारा या अंकावरती सध्याच्या घडीला धाव फलक आपल्याला पाहायला मिळालाय. पहिल्या षटकामध्ये तेजस काटकर आले. तेजसला अवघा अवघा सात धावा खर्च केल्या. तदनंतर विजयला गोलंदाजी मार्कवरती आपण पाहिलं, पहिल्या बॉलवरती चौकार आला सूरजचा बॅटमध्ये. तदनंतर जबरदस्त कमबॅक केलेला आपल्याला पाहायला मिळालाय सरपंच विजय घाणेकरच्या माध्यमातून. अप ट्रॅकर बॉल प्रचंड वेगाने आपल्याला पाहायला मिळाला. परफ्यूम डिलिव्हरी या मैदाना या वेळेला मैदानाच्या आतमध्ये विजय घाणेकरने हाताळली आहे. आणखीन एक डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये विजयच्या माध्यमातून येतो. डॉट बॉलच्या मदतीनं धावफलक स्थिरावते बारा धावा धावफलकावरती. ते आता पूर्वार्धाचा खेळामधील हा शेवटचा एक बॉल येणं बाकी आहे. विजय मैदानाच्या आतमध्ये अप्रतिम गोलंदाजी करत असताना आपल्या स्थानिक संघामध्ये खेळत असताना पाहायला मिळाला, ज्यानं raigad प्रीमियर लीगचं टायटल जिंकलंय. तृतीय क्रमांकाचा हकदार तो राहिला. तो सध्याच्या घडीला बॉलिंग ट्रॅक वरती आला. यावेळेला बॅकफूट वरती येत असताना पंच केलं पॉइंट मध्ये, डीप मध्ये प्रोडक्शन नाही आहे, त्याचा फायदा उचलला गेलाय. हा आलाय महत्वाचा वैभवचा बॅटमन चौकार. तत्पूर्वी ऍक्शन रिप्ले आपण पाहूयात. जीटी स्पोर्ट्सच्या वाहिनीच्या माध्यमातून बॅकफुटला आले, डीप मध्ये प्रोटेक्शन होतं ते पाहिलं आणि तदनंतर अप्रतिम स्ट्रोक एक्झिक्यूट करत असताना चेंडून इथे सीमारेषा ओलांडले आणि चौकार असताना आपल्याला पाहायला मिळाला. सर, दोन ओव्हरची मॅच आहे की तीन? तीन षटकांची मॅच आहे. बारा बॉलचा खेळ संपला, सोळा धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्या. विजयच्या या षटकामध्ये तब्बल नऊ धावा खर्च केलेला आपल्याला पाहायला मिळाला. आता षटक क्रमांक तीन मध्ये ओ पिच बॉल लॉप केला, लॉंग ऑफ मध्ये हा फटका एक्झिक्यूट केलाय, बॉल निघून चालला वन बाउन्स सीमा रेषेच्या बाहेर, चौकार.
हाय दम नाही कम, कुणाला घाबरत नाही.
ए हायदम नायकम.
लक्ष घेतील, अडवतील, फेकतील, तोवर एक सिंगल कंप्लीट केले जाईल. एका सिंगल वरती समाधान. आता मात्र मानावं लागेल एका सिंगलच्या मदतीनं धावफलकावरती धावा एकवीस या अंकावरती आपल्याला पाहायला मिळतात. महत्वाची लढत, अस्तित्वाची लढत आपल्याला पाहायला मिळाली आहे. जय बजरंग तळेकर बी विरोधामध्ये मरियाई तळेकर या दोन संघादरम्यानचाही युद्ध मैदानात आतमध्ये रंगत असताना आपल्याला पाहायला मिळालंय. आज बॉलिंग मार्कवरती आले, पहिल्या बॉलवरती चौकार आला, तदनंतर कमबॅक मैदानात आतमध्ये त्यानं केलंय. हाफ ट्रॅकर शॉर्ट पुल केला, बॅकवर्ड स्क्वेअर लेगला, क्षेत्ररक्षक डाऊन the ball. या वेळेला चुकी नाहीये. आता आणखीन एका बॅट्समनला डगआउटच्या दिशेला परतावं लागेल. बॅटर आउट
दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग.
कट करायचं होतं, बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये. यावेळेला आणखीन एक बॅटर मैदानाचा धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात. तब्बल एकवीस अंकावरती धावासंख्या आपल्याला पाहायला मिळते. आणखीन एक बॅटर मैदानाच्या बाहेर पडत असताना आपल्याला पाहायला मिळालं. एका मागोमाग एक धक्के बसतायत टीम तळेखार बी या संघाला. अशा प्रकारे पत्त्यांचा बंगला उंच उंच जावा आणि वाऱ्याची झुळूक यावी आणि अलगद कोसळावा ना, अशा पद्धतीनं बॅटिंग लाईनअप कोसळत असताना टीम जय बजरंग तळेखार या संघाचा आपल्याला पाहायला मिळाले. याही वेळेला मैदानाच्या आतमध्ये आणखीन एका विकेटचं पतंग होत असताना आपल्याला पाहायला मिळेल, जिथे पूर्वार्धाचा डाव संपलाय. पूर्वार्धाच्या डावामध्ये बॅटिंग करत असताना जय बजरंग तळेकर संघानं धावा बनवल्या अवघ्या अवघ्या एकवीस. येणाऱ्या अठरा बॉल मध्ये जिंकण्याची आवश्यकता आहे. टीम मरियाई तळी तळेकर या संघाला तब्बल बावीस धावेची आवश्यकता आपल्याला पाहायला मिळते. चला, जास्तीचा वेळ खर्च करायचा नाहीये, लगेचच मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हायचं आणि आपलं क्षेत्ररक्षण तातडीने सजून घ्यायचं. तत्पूर्वी आपण कॉम्बॉक्स मध्ये करूयात परिवर्तन, या ऐकूयात या विभागातील नामवंत समालोचन ज्यानं रोहा तालुक्यातील सर्वाधिक मोठ्या स्पर्धा कव्हर केल्यात असे या विभागातील नामवंत समालोचक हिमाजी दुकानदार सर यांच्याकडे वळूयात. Thank you so much.
हॅलो, त्याचप्रमाणे या ठिकाणी दहावीर चषकाचे सन्माननीय अध्यक्ष तसेच जी स्पर्धा आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहतोय, जी टी स्पोर्ट यूट्यूबचे वाहिनीचे सर्वे सर्व सन्माननीय तुषारजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी विनंती करतो तुषारजी शिंदे साहेबांना की आपण या या मुख्य व्यासपीठावरती येऊन आसनस्थ व्हायचं आहे आणि या आमच्या स्पर्धेची आणि या मुख्य व्यासपीठाची आपण शोभा वाढवायची आहे. एक चांगली क्लॅरिटी खऱ्या अर्थाने तुषारजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी या यूट्यूब चॅनलचं आपण पाहिलं तर मात्र सुरुवात केली गेली. ते खऱ्या अर्थाने आपण पाहिलं स्वर्गीय नारायणजी शिंदे साहेब याच्या स्मृती चषकादरम्यान सुरुवात झाली आणि मात्र आज या ठिकाणी पाहतोय ज्या भारतीय जनता पार्टी चषक जय बजरंग क्रिकेट संघ वळके यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं हे कव्हरेज केलं जातं. अखंड जगभरामध्ये स्पर्धा पाहिली जाते पाहिली जाते. आणि विनंती करतो सर्व प्रेक्षकांना आणि घर बसल्या ज्या प्रेक्षकांना देखील विनंती करतो की आपण आपला मोबाईल करा आणि खऱ्या अर्थाने यूट्यूब चॅनल जेव्हा ओपन केल्यानंतर त्याच्यावरती सर्च केला जी टी ही हा चॅनल ओपन करा आणि त्याला लाईक करा आणि सबस्क्राईब जेवढ्यात जेवढं आपल्याला लाईक आणि सबस्क्राईब करता येतील ते करण्याचा प्रयत्न करा, कारण आपला हक्काचा मराठी माणूस आहे, मराठी माणूस नक्कीच पुढे चाललाय आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करा हे आपणा सर्वांना विनंती करतोय.
Thank you. Hello,
तर या हॅलो तर या ठिकाणी चिठ्ठ्या उडवल्या गेल्या, त्याच्यामध्ये आपण पाहिलं जो संघ यातून जिंकेल तो डायरेक्ट फायनलमध्ये दाखल होणार आहे. आणि पहिली सेमीफायनल आपण पाहणार आहोत. एका बाजूला केबी बॉईज खैरा त्यांच्या विरोधामध्ये स्वराज्य गडबल या संघामध्ये मॅच असणार आहे. लक्ष असू द्या, पहिली सेमीफायनल केबी बॉईज खैरा आणि त्याच्या विरोधामध्ये स्वराज्य गडबल आणि यातून जो सामना जिंकेल तो डायरेक्ट फायनलमध्ये दाखल होणार आहे. ओव्हर टू हिमाजी.
thank you so much Pradeep sir. तो चलिए मैदान के ऊपर चलते हैं, जहां पे बाईस रनों का सामने लक्ष्य रखा है. पहली बार जारी है, गेंदबाज स्वप्निल के ऊपर रिस्पॉन्सिबिलिटी दी गई है इस पहली ओवर के लिए. इस मरतबा खड़े खड़े खेला है, कवर के ऊपर से खिलाड़ी है वहां पर, कोई गेंद जाती हुई सीमा रेखा के बाहर, खिलाड़ी के मस्तक पर दस्तक देती हुई छह रन.
पहली गेंद के ऊपर एक सिंगल आने के बाद दूसरी गेंद के ऊपर एक शानदार सिक्स हमें तेजस के माध्यम से देखने मिला है। बाईस रनों का सामने लक्ष्य है, लेकिन गेंदबाज यहाँ पर थोड़ी सी गलतियां करते हुए नजर आ रहे हैं, क्योंकि पहली गेंद के ऊपर एक सिंगल आने के बाद दूसरी गेंद के ऊपर थोड़ा सा बैकफुट के ऊपर नजर आ रहे हैं। Right arm on the wicket. इस मर्तबा देखिए लेग स्टिक से बाहर निकलती हुई गेंद जिसे अंपाजी ने वाइड का इशारा दिया है। एक रन बल्लेबाजी करने वाली टीम के अकाउंट में प्लस किया जाएगा। इस एक रन की मदद से स्कोर में प्लस किया जाएगा। आठ रन स्कोर कार्ड के ऊपर जुड़े हैं। बाईस रनों का सामने लक्ष्य है। गेंदबाज कहीं ना कहीं थोड़ी सी गलतियां करते हुए नजर आएंगे, लेकिन यहां पर अगर कमबैक किया जाएगा तो जरूर मैच में बना जा सकता है, क्योंकि तेजस और विजय के पास वो क्षमता है, वो मैच को इजीली जीत सकते हैं। इस मर्तबा आड़े बल्ले से खेला है, खिलाड़ी मौजूद है वहां पर, कोई गलती नहीं करेंगे बल्लेबाज।
करतोय मरोई तळेकर संघाला की आपला अतिरिक्त खेळाडू पाठवायचा आहे, फलंदाज बॅटर्स मैदानाच्या आतमध्ये पाठवायचा आहे, जेणेकरून आपल्याला वेळ वाचवता येईल.
नए बल्लेबाज कैलाश आए हैं। एक सिक्स लगने के बाद वाकई शानदार कमबैक हमें देखने मिला है। बिल्कुल कलाइयों का इस्तेमाल किया है और साझेदारी को यहाँ पर तोड़ा है स्वप्निल ने। इस मर्तबा देखिए आड़े बल्ले से खेलने की कोशिश की थी, गेंद फाइन लेग में आई है, भाग मिलकर भाग, गेंद होती हुई फरार, चौकर।
तर नाणेफेकीचं गोल हवेत केलं जातोय सन्माननीय मान्यवर. तर या ठिकाणी नाणेफेकीचं गोल हवेत केलं जातोय. मी विनंती करतो भारत आपण या ठिकाणी यायचं आहे. सन्माननीय प्रशांतजी भोई साहेबांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचं गोल हवेत केलं जातंय. त्याचप्रमाणे युवा मोर्चा अध्यक्ष मुरुड तालुका आणि संदीप चिरव सरचिटणीस मुरुड तालुका यांच्या शुभ हस्ते हवेत केलं जातोय. सेमी फायनलची पहिली लढत आपण पाहणार आहोत स्वराज्य गडबल आणि त्याच्या विरोधामध्ये केबी बॉईज खैरा संघादरम्यान नाणेफेकीचा कौल हवेत केला जातोय. मात्र नाणेफेक जिंकलंय खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर स्वराज्य गडबल या संघाने आपला निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. नाही, निर्णय इथेच सांगायचा, आपल्याकडे वेळ फार कमी आहे.
ओ टू इमाद.
जहां पे एक रन था वहां पे दूसरा रन भी कंप्लीट किया गया है। वाकई अच्छी बल्लेबाजी का नजराना मैदान के ऊपर देखने मिल रहा है। रन संख्या दो रन की मदद से आगे बढ़ेगी। चौदह रन स्कोर कार्ड के ऊपर लगे हैं, बाईस बाईस रनों का सामने लक्ष्य है, लेकिन बल्लेबाज बिल्कुल प्लानिंग के साथ और स्ट्रेटजी के स्ट्रेटजी के साथ यहां पर बल्लेबाजी करते हुए नजर आ रहे हैं। आखिरी बारह गेंदे और जीत के लिए आठ रनों की जरूरत होगी। चौदह रन स्कोर कार्ड के ऊपर लगे हैं, लेकिन देखना है कि क्या यहां से कमबैक किया जाएगा, क्या यहां से बल्लेबाजों को बड़े सुख से वंचित रखा जाएगा, दूर रखा जाएगा, ये देखने वाली बात होगी। दूसरी ओवर लेकर के उमेश घानेकर के ऊपर रिस्पॉन्सिबिलिटी दी गई है। इस मरतबा लोअर फुल टॉस गेंद, फुल टॉल किया है। Vijay Ghanekar on the fire, ball सीमा पार, षटकार। जहां पे आठ रन की जरूरत थी वहां पर पहली गेंद के ऊपर फिर से एक बार back to back action replay, another big hit Vijay के बल्ले से, विजय षटकार।
स्पोर्ट वाहिनीच्या माध्यमातून जे प्रेक्षक लाईव्ह बघतात, एक विनंती आहे, सबस्क्राईब मीटर सब मीटर चालू आहे, आपण त्वरित सबस्क्राईब करा आणि या स्पर्धेला आपण साक्षीदार द्यायची साक्ष द्या. विनंती असेल सन्माननीय महेशजी मोहिते साहेब यांच्या प्रयत्नाला यश द्या, कारण भाजपांचा झेंडा ज्यांनी अशा वेळेला घेतला किंवा भाजपचा कार्यकर्ता तयार नव्हता, पण त्यांना माहित होतं की भाजप हा पक्ष या अलिबाग या मुरुड मतदारसंघात किंवा रायगडमध्ये मी माझ्या वतीने पुढे देईन. मग युवा मोर्चाचे अध्यक्ष झाले, जिल्हा अध्यक्ष झाले, या विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष झाले आणि काय करिश्मा. आता आपण कालच्या दिवसात पाहिला तर दिल्लीमध्ये सुद्धा भुई सपाट करून टाकला. दिल्लीमध्ये सुद्धा आपण भाजपचा तिरा आपण झेंडा आपण पेरला. वीस वर्षानंतर पाहिलं की मोदी साहेबांनी त्याचं कौतुक केलं. कौतुकाला गेलं GT SPORTS वाहिनीचं. ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांना विनंती आहे की आपण चॅनल त्वरित सबस्क्राईब करा. दोन हजार नऊशे एकोणऐंशी सबस्क्राईब झालेत. त्वरित तीन हजारचा टप्पा आपण या सामन्याच्या दरम्यान पूर्ण करायचा आहे.
जे जे लाईव्ह बघतात त्यांना विनंती आहे, वळके गावाला मैदान नाही आहे, पण वळकेकरांचं सुद्धा कौतुक करायला लागेल की त्यांनी दहा किलोमीटर येऊन या सारसूरच्या मैदानावर ही स्पर्धा आयोजित केली. मी पहिल्या दिवशी आलो त्यावेळेस बघितले की आठ वाजल्यापासून हे सर्व क्रीडा खेळाडू आले, त्यांनी झेंड्यापासून, बॅनरपासून, मैदानापासून, मंडपपासून सगळी तयारी केली. त्यांचं कौतुक करायला पाहिजे. म्हणून नक्कीच विनंती करेन, या जी टी स्पोर्टवर हे झालेले सामने तुम्हाला कधी सुद्धा पाहता येतील याची आठवण म्हणून हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. विनंती आहे सर्वांना, ज्याने ज्याने अजून सब चॅनलला सबस्क्राईब केला नाही त्याने विनंती करा. सामन्याचा थरार आपण पाहतोय, हा जबरदस्त आपण असा भाजप भाजपाचा हा जबरदस्त असा चषक पाहतोय आणि कौतुका लागेल माझे सहकारी मित्र महेशजी मोहिते साहेब यांचं. वकील क्षेत्रात आलं, त्याने अलिबागचा किल्ला काबीज केला आणि यशाची उंच उंच शिखरं ते गाठत गेले. त्यांनाही पुढच्या वाटचालीत भरपूर भरपूर शुभेच्छा असतील. माझा सहकारी मित्र आहे आणि या मित्राची प्रगती होताना मला खूप अभिमान वाटत असतो आणि महेश मोहिते हे त्यातलं उदाहरण आहे. खूप खूप अभिनंदन. Over to com box.
Thank you.
धन्यवाद तुषार सर, आपण या ठिकाणी आलात. नक्कीच आपलं या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतोय. आपण नक्कीच या ठिकाणी व्यासपीठात बसायचं आहे, आपणास विनंती करतोय. तर या सामन्याचा player of the match Vijay Ghanekar. Vijay Ghanekar आपण या ठिकाणी यायचं आहे. प्लेअर ऑफ the मॅचचा पुरस्कार घेण्यासाठी मुख्य व्यासपीठावरती यायचं आहे. तर खऱ्या अर्थाने आपण पाहिलं चेंडू सीमा पार, चौकार येतोय इमाद.
पहली गेंद डॉट आने के बाद दूसरी गेंद के ऊपर कैच का समा बना था, कैच लेता तो शायद फरीद का विकेट यहां से जा सकता था, लेकिन गलती की जिसकी वजह से चार रन यहां पर. मॅन ऑफ the match आपण पाहतोय. गेला मॅचचा सरपंच विजय घाणेकर याला देत असताना मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण प्लेअर ऑफ the match देत आहोत. महेशजी मोहिते साहेब, तसेच आपण पाहतोय तुषारजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते गेला match player of the match sarpanch Vijay Ghanekar याला देत असताना आपण पाहतोय. सर्व मान्यवरांचं देखील मंडळाच्या वतीनं हार्दिक असा आभार व्यक्त करतोय. हरीशजी पाटील यांच्या शुभ हस्ते आपण पाहतोय एक कोल्ड्रिंक्स देऊन खेळाडूला सन्मानित केला जातोय. जनार्दनजी भगत यांच्या शुभ हस्ते आपण एक पाहतोय कॅप देऊन विजय घाणेकर याला सन्मानित केला जातोय. त्याचप्रमाणे आपण पाहतोय एक सनग्लास संदीप सरांच्या शुभ हस्ते सनग्लास देऊन आपण विजय घाणेकर याला सन्मानित करतोय. भरघोस बक्षिसांची वर्षाव करणारी ही स्पर्धा आपल्या भेटीला आली आहे आणि या स्पर्धेचा शेवट आपण आज या मैदानाच्या आतमध्ये पाहतोय.
भाजपा कार्यकर्ते सन्माननीय प्रशांतजी भोईर साहेब यांच्या शुभ हस्ते आपण पाहतोय फ्रुट्स फ्रुट्स देऊन खेळाडू विजय घाणेकर याचा सन्मान इथे केला जातोय, ज्यांनी अ- अतिशय चांगली फटकेबाजी आपल्या संघासाठी केली आणि प्लेअर ऑफ the match मानकरी ठरला. तर आपण वळूया मैदानाच्या आतमध्ये, जिथे धावफलकावरती धावा आहेत बारा धावा धावफलकावरती आपण पाहतो. एक चेंडू अजून शिल्लक आहे. शेवटचा बॉल, आखरी गेंद. इस बार अच्छी गेंद थी, बैट का कोई संपर्क नहीं, गेंद गई है शॉर्ट थर्डमैन के रीजन में. एक रन मुकम्मल किया है, कोई गलती नहीं की. इस एक रन से स्कोर में प्लस किया जाएगा. स्कोर कार्ड के ऊपर तेरह रन जुड़े हैं जीत के लिए. ओवर का खात्मा, ओवर की समाप्ति के बाद तेरह रन स्कोर कार्ड के ऊपर लगे हैं.